सुरुवातीला बातमी आहे शिक्षण क्षेत्रातून. महाराष्ट्र सरकार वैद्यकीय शिक्षणाच्या बाबतीत किती उदासीन आहे याचं उदाहरण पुन्हा एकदा बघायला मिळालं, कारण मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या आजच्या बैठकीला राज्याच्या वैद्यकीय शिक्षण सचिव मनीषा म्हैसकर यांनी दांडी मारली आणि त्यामुळे भौतिक सोयीसुविधा कशा देणार या प्रश्नाचं उत्तर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाला मिळालं नाही आणि राज्यातील मेडिकल कॉलेजमधल्या पाचशे जागा रखडल्यात. तर तिकडे पश्चिम बंगाल सरकारनं मात्र भौतिक सोयी सुविधांचं आश्वासन देऊन रद्द झालेल्या एक हजार पन्नास जागा पदरात पाडून घेतलेल्या आहेत. खरं तर महाराष्ट्रातील पाचशे मेडिकलच्या जागा मेडिकल काउन्सिलनं भौतिक सुविधांअभावी रद्द केल्या होत्या. या संदर्भात एबीपी माझानं वृत्त देखील दाखवलं होतं. आज त्या जागा पुन्हा मिळवून घेण्याची संधी होती. त्या संदर्भात आज बैठक देखील होती, मात्र त्या बैठकीला सचिवांनीच दांडी मारल्यानंतर पाचशे जागा रखडल्या आहेत. त्यासाठी राज्य सरकारला पुन्हा प्रयत्न करावा लागणार आहे. त्यामुळे वैद्यकीय शिक्षणाच्या बाबतीत राज्य सरकार किती उदासीन आहे असा प्रश्न पडतोय. आणि या सगळ्या संदर्भात वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात.
नाही, आपल्या जागा रद्द झालेल्या नाहीत. आपल्या जागांचा निर्णय पंधरा तारखेला आहे आणि मी खात्री देतो की आपल्या जागा रद्द होणार नाहीत. ठीक आहे, थोडंसं राजकारण असतं. आता बीजेपीचं शासन केंद्र सरकारमध्ये, काँग्रेसचं राष्ट्रवादी काँग्रेसचं शासन के राज्य सरकारमध्ये आहे, तेव्हा थोड्याशा अडचणी केंद्र सरकारमधनं निर्माण केल्या जातील, हे साहजिक आहे. त्यामुळे थोडासा राजकारणाचा भाग सोडला तर मात्र महाराष्ट्राच्या जागा आम्ही जाऊ देणार नाही, याची खात्री मी महाराष्ट्राला आपल्या मार्फत देऊ इच्छितो.
आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी आहेत राहुल कुलकर्णी, ते पहिल्यापासून ही सगळी स्टोरी कव्हर करतायत. राहुल, काय प्रश्न आहे तुझा?
नाही, मंत्री महोदयांना हा प्रश्न विचारला पाहिजे मिलिंद की आज जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये वेस्ट बेंगॉलला जागा मिळाल्या, कारण जे सचिव होते त्यांनी हा अश्युरन्स दिला की फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी काही कोटी रुपये जे लागणार आहेत त्याचंही आम्ही हमी तुम्हाला देतो. आज दुर्दैवानं आपल्या सचिव तिथे नव्हत्या. मेडिकल काउन्सिलनी हाच प्रश्न विचारला, कारण जे राज्याचे सेक्रेटरी आहेत त्यांनी हा अश्युरन्स दिला की पदं भरण्यासंदर्भातला मी निर्णय घेऊ घेईन, पण फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरसाठी काही कोटी रुपये जे लागणार आहेत त्याची मी हमी देऊ शकत नाही. आणि हाच मुद्दा आहे की ज्या मुद्द्यामुळे आज पाचशे जागा लटकल्या आणि वेस्ट बेंगॉलला मिळाल्या.
पाहूया आपण काय म्हणतात
मंत्री महोदयांना.
आव्हाड साहेब.
नाही, असं आहे की असं आहे की मनीषा म्हैसकर का गेल्या नाहीत ह्याची ह्याची चौकशी मी त्वरित त्यांच्याशी आत्ता दूरध्वनी म्हणजे आपला फोन ठेवल्यानंतर भ्रमणध्वनीवरनं जरूर करीन. पण जे अधिकारी गेले होते त्यांनी अत्यंत विश्वासाने मला मीटिंग संपल्या संपल्या सांगितलं की महाराष्ट्रातल्या जागा कमी होणार नाहीत, आमचं बोलणं झालेलं आहे, आम्ही त्यांना अश्युरन्स दिलेला आहे. आणि जो काही बजेटरी प्रोव्हिजनचा प्रश्न आहे त्या बजेटरी प्रोव्हिजनची कमिटमेंट मी स्वतः दिल्लीला जाऊन किंवा मनीषा म्हैसकर यांना दिल्लीला जाऊन पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये करण्याची व्यवस्था करेन. मनीषा म्हैसकर का गेल्या नाहीत ह्याची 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 माहिती मला नाही, कारण का जे अधिकारी जाणार होते, ज्या अधिकाऱ्यांचं जाणं ठरलं होतं त्या सगळ्या अधिकाऱ्यांचा माझा संपर्क झाला, त्या अधिकाऱ्यांनी मला बित्तम बातमी दिलेली आहे आणि मग आमची खात्री आहे की महाराष्ट्राच्या जागा जाणार नाही.
नाही पण बरोबर, बर बरोबर बर आव्हाड आव्हाड साहेब, याच्यातलं हा राहुल.
आव्हाड साहेब, मुद्दा हा मुद्दा हा नाहीये की सेक्रेटरी कशा गेलेल्या नाहीत, मुद्दा हा आहे की महाराष्ट्र सरकारकडून काही कोटी रुपयाचा जो अश्युरन्स द्यायला पाहिजे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरचा तो मिळत नाहीये. त्यामुळे दुर्दैवानं आज वेस्ट बेंगॉलला जागा मिळाल्या आहेत आणि महाराष्ट्र मागे राहिलाय. याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
महाराष्ट्राच्या पुढच्या मला जर माझ्या अधिकाऱ्यांची तशी काही बोलणं झालेलं नाही, तसं काही त्यांनी मला सांगितलेलं नाही. जर फिजिकल अश्युरन्सचा म्हणजे बजेटरी प्रोव्हिजनचा अश्युरन्स त्यांना हवा असेल तर बजेटरी प्रोव्हिजनचा अश्युरन्स महाराष्ट्र देईल. मी स्वतः अजित पवारांशी बोलून, अजितदादांशी बोलून हा अश्युरन्स केंद्र सरकारला कळवण्याची व्यवस्था करेन. पण त्याबाबत माझ्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही पद्धतीचं संबंध संपर्क माझ्याशी साधलेला नाही. साधल्या साधल्या उलट म्हणजे लगेचच त्याचा निरोप मी केंद्र सरकारला देण्याची व्यवस्था करेन.
नंतर बातमी आहे राजकीय वर्तुळात उठलेल्या एका वादळाची.